श्री swamisamarth. हळदीचे रोप आपल्या घरात लावल्याने आपल्या आयुष्यावर नक्की त्याचा काय परिणाम होतो, आपल्या घरात नक्की काय घडतं हे तुम्हाला माहिती नसेल तर आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वयंपाकघरात हळदीचा वापर सर्रास केला जातो. हळदीमुळे भाजीचा रंग तर बदलतोच, पण ती खाल्ल्याने अनेक आजारापासून बचावही होतो. मग तुम्हाला माहिती आहे का की घरात हळदीचं रोप लावणं शुभ मानलं जातं. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशीच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हळदीचं रोप लावणं लाभदायक ठरतं. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हळदीचं रोप लावणं लाभदायक ठरतं. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचं रोप लावल्याने समृद्धी वाढते आणि आर्थिक चणचणसुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचं नातंही घट्ट व्हायला मदत होते. परंतु हळदीच्या रोपापासून शुभ लाभ मिळवण्यासाठी त्याची योग्य दिशेने लागवड करणे सुद्धा आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार हळदीचं रोप नेहमीच दक्षिण आणि पूर्व यांच्या मध्यभागी अर्थात आग्नेय कोनात लावावं. या दिशेला हळद लावल्यास त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचबरोबर सर्व वास्तुदोषही दूर होतात. जर तुम्हाला घरात सुख शांती हवी असेल तर पश्चिम उत्तर दिशेला हळदीचं रोप लावा. तसेच हळदीचं रोप पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. या दिशेला रोप लावल्याने सुखसमृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. हळद पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये तिचा वापर केला जातो. केवळ देवघरातच नाही तर संपूर्ण घरात हळदीचं पावित्र्य, मांगल्य पसरावे म्हणून वास्तुशास्त्राने हळदीचं रोप लावावं असं सांगितलं आहे. त्यामुळे गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो, तुम्हाला गुरुबळ मिळतं, कौटुंबिक नातं तर दृढ होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जासुद्धा वाढते. याशिवाय घरातील तिजोरी किंवा इतर कोणत्याही कपाटात हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा होते असं म्हटलं जातं आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पण मग हे हळदीचं रोप घरात लावावं कसं?
ओल्या हळकुंडाचे लहान तुकडे करा. ओलसर आणि चांगला निचरा होणाऱ्या समृद्ध सेंद्रिय मातीने भांडे भरा. नंतर ओल्या हळकुंडाचे तुकडे जमिनीच्या पृष्ठभागाच्या खाली सुमारे दोन इंच ठेवा आणि कळ्या वरच्या बाजूस ठेवून वर माती टाका. भांड्यात पुरेसे पाणी घालत राहा. कालांतराने हळदीचं रोप वर वाढेल आणि मुळाशी हळकुंड आकार घेऊ लागेल. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक हळदीचं रोप लावल्याने आपल्या आयुष्यात इतका परिणाम कसा होऊ शकतो? तर त्याचं उत्तर असं आहे की वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं सांगितली गेली आहेत ज्यांचा आपल्या आयुष्यावर, आपल्या घरावर नक्कीच परिणाम होतो. खरं तर प्रत्येक जिवंत प्राणी हा निसर्गाचा भाग आहे आणि निसर्गातच त्याच्या सगळ्या समस्यांची उत्तरं आहेत. पण आपण निसर्गापासून लांब गेल्यामुळे अनेक समस्यांनी वेढलो गेलो आहोत आणि म्हणूनच आपल्या प्रश्नांची उत्तरे सोडवण्यासाठी जर आपण निसर्गाची मदत घेतली तर त्यात काय चुकीचं आहे? मित्रांनो, हळदीचं रोप जसं वास्तुशास्त्रानुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्वाचं ठरतं, तशीच हळद औषधी आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून तर आपल्या स्वयंपाकघरात हळदीशिवाय कुठलंच काम होत नाही. हळद रक्त शुद्ध करते, त्वचेचा रंग उजळवते, जंतुनाशक असते, तर हे सगळ्यांना माहिती आहे. पण हळदीचं चूर्ण गरम पाण्याबरोबर घेतल्यामुळे हृदयविकार, मधुमेह किंवा कर्करोग, मेंदूचे विकार होण्यापासून सुद्धा प्रतिबंध होतो. पचनक्रिया सुधारते. त्याचबरोबर दुधामध्ये हळद टाकून घेतल्यानंतर रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. हळदीला चमत्कारिक द्रव्याच्या रूपात मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, हळदीचं जसं आयुर्वेदिक फायदे आहेत, आरोग्याच्या दृष्टीने फायदे आहेत, तसे ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात सुद्धा हळदीला महत्त्व आहे. जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी असं सांगितलं जातं. हा ज्योतिषशास्त्र उपाय आहे, कारण हळदी गुरुग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळवण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळणं गरजेचं आहे, म्हणूनच हा उपाय सांगितला जातो. हळद ही नकारात्मक शक्तीसुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य द्वारामध्ये हळदीचं पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावर येणारी संकटं टाळली जातात असंही म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारात रोज हळदीचं पाणी शिंपडल्यास वास्तुदोषही दूर होतो, ग्रहदोषही दूर होतो. अनेक जण गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करतात, त्यामुळे सुद्धा घरात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते असं म्हटलं जातं.
जर तुम्ही भगवान विष्णूंची साधना करत असाल तर त्यांना लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही विष्णू मंत्राचा जो जप आहे तो हळदीच्या माळीवर करू शकता. हळदीची माळ मिळते, त्या माळेवर भगवान श्रीहरी विष्णूचा मंत्र जप केल्यास सकारात्मकता येते. तसेच गुरु बृहस्पतीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी ब्राह्मणाला चणा डाळ, हळद, पिवळे कपडे, बेसनाचे लाडू दान करा. यासह गुरुवारी केळीच्या झाडाच्या मुळामध्ये हळद शिंपडल्याने तुमची अर्धवट कामंसुद्धा पूर्ण होतील. आर्थिक त्रास दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हळद आणि अक्षता हातात घेऊन विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. हे काम प्रामाणिक अंतःकरणाने आणि तुमच्या चांगल्या मनाने केल्यास तुम्हाला आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळेल आणि तुमची सर्व कामे कोणत्याही अडथळाशिवाय पूर्ण होतील. गुरुवारी तुम्ही कोणत्याही शुभकार्यासाठी जात असाल तर प्रथम गणेशजींना हळदीचा टिळा लावा आणि नंतर हळदीने कपाळावर टिळा लावून बाहेर पडा. असे केल्याने तुमच्या कामात येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि शुभ परिणाम मिळतात. गुरुवारी हळदीच्या पाच पूर्ण गाठी घ्या आणि लाल कपड्यात बांधून बंडल बनवा आणि तुमच्या पैशाच्या जागी ठेवा. तुमच्या घरातील आर्थिक कमतरता हळूहळू दूर होऊ लागेल. लक्ष्मी माता तुमच्यावर कृपाळू असेल. दर महिन्याला ही हळद एका पवित्र ठिकाणी पुरून टाका आणि नंतर दुसऱ्या हळदीच्या गाठी ठेवा. आता तुमच्या लक्षात आलं असेल, हळद जशी गुणकारी आहे, हळदीचं रोपसुद्धा वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि आरोग्य या सगळ्याच्या दृष्टीने गुणकारी आहे. तुम्हीसुद्धा तुम्हाला शक्य असेल तर हळदीचं रोप तुमच्या अंगणात किंवा गॅलरीत नक्की लावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री गुरुदेव दत्त.